रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या पक्षाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशान्वये या ठिकाणी जनसुरक्षा विधेयक जे हुकुमशाह जो बिल या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने आणलेलं आहे, मुळामध्ये हे जे हुकुमशाह जनसुरक्षा विधेयक आहे हे भारतीय संविधानाची पायमल्ली करणार आहे. मुळामध्ये भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी आंदोलन करण्याचा अधिकार दिलाय. आपण पाहिलं की अर्बन नक्षलाइज या व्याख्येखाली कुठेतरी विचारवंत साहित्य किंवा या ठिकाणी समाजसेवक असतील जे गोरगरीब लोकांचा आवाज या ठिकाणी बुलंद करत असतात त्यांना रोखण्याचा कुठं कुठेतरी डाव या ठिकाणी फडणवीस आणि शिंदे भाजप सरकार करत आहे, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आजचं आंदोलन आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष आपण पाहिलं तर मुळामध्ये बहुजन समाजामध्ये एकी कशा पद्धतीने निर्माण होईल, कशा पद्धतीने या राज्यातील दंगे थांबतील, कशा पद्धतीने एकमेका एकमेकाबद्दल बंधुत्व निर्माण होईल यासाठी काम करतात. जे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर काटे नामक एका गावगुंडाने हल्ला केला त्याचा निषेध आणि त्याच्यावर कडक कारवाई व्हावी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशान्वये या डोंबिवली शहराच्या वतीने प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला भयाड, यांना न्याय मिळवून देण्यासाठी व यांचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही मोठ्या संख्येने डोंबिवली शहराच्या वतीनं, कल्याण डोंबिवली शहराच्या वतीनं एक निषेध मोर्चा आयोजित केला होता. आणि या ठिकाणी जे जनविधायक बिल आहे, जे जनसुरक्षा विधायक बिल आहे, ते मागं तात्काळ मागे घे मागे घेण्यात यावं यासाठी या ठिकाणी आमचं आंदोलन होतं. जे सर फडणवीस सरकार, भाजपचं सरकार आहे, हे ज्या संघटना आहेत, ज्या खेडोपाडा गल्लीबोळामध्ये, नगरानगरामध्ये जे अन्याय अत्याचार होतात त्या ठिकाणी जाऊन त्या समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम करतात, परंतु या ठिकाणी या फडणवीस सरकार यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करणार या विधायक बिलाच्या माध्यमातून. माझा या ठिकाणी मी या भाजप सरकारचा जाहीर निषेध करतो आणि हे जर का विधायक बिल मागे घेण्यात नाही आलं याच्याही पेक्षा महाराष्ट्रभर तीव्र असे आंदोलन करण्यात येतील. या सरकार.